सन एकोणावीसशे एकोणावीस बिकानेरच्या रस्त्यांवर एक बारा वर्षाचा मुलगा आपल्या काकूकडून भुजिया बनायला शिकत होता. फक्त दोन पैशांना भुजिया विकणारा हा मुलगा पुढे जाऊन हजारो कोटींचा साम्राज्याचा पाया घालेल हे त्यालाही माहीत नव्हतं. आणि एक दिवस जगभर विकल्या जाणाऱ्या लाखो भुजिया पाकिटांवर त्याचं नाव हल्दीराम छापलं जाईल याची कल्पनाही नव्हती. ही कथा आहे भारतातील सर्वात मोठ्या स्नॅकिंग ब्रँड हल्दीरामची. हल्दीराम यांचा जन्म एकोणावीसशे आठमध्ये बिकानेरमधील एका गरीब कुटुंबात झाला. त्यांचे आजोबा भुजिया मार्केटमध्ये एक छोटे दुकान चालवत आणि बालपणापासूनच हल्दीराम यांना भुजिया बनवण्यात फार रस होता. फक्त बाराव्या वर्षी त्यांनी तासनतास मेहनत करून भुजिया बनवण्याची कला आत्मसात केली आणि आजोबांच्या दुकानात बसायला सुरुवात केली. पण त्यांना फक्त भुजिया विकून थोडे पैसे मिळावेत एवढंच नको होतं, त्यांना मोठं काहीतरी करायचं होतं. त्या काळात भुजिया बेसनापासून बनत असे, पण हल्दीराम यांनी निरीक्षण केलं की राजस्थानमध्ये मोठदाळ खूप लोकप्रिय आहे, म्हणून त्यांनी भुजिया बनवताना बेसनात मूगडाळ मिसळायला सुरुवात केली. नवीन भुजिया लोकांना प्रचंड आवडली, पण ते तिथेच थांबले नाही. त्यांना वाटलं की भुजिया अजून पातळ आणि खमंग केली तर लोकांना खाण्याचा अनुभव अधिक आवडेल, म्हणून त्यांनी पिठाचा द्रवपणा बदलला आणि छोट्या छिद्रांची जाळी शोधण्यासाठी अनेक जाळी बनवणाऱ्यांशी प्रयोग सुरू केले. महिनोमहिने प्रयोग केल्यानंतर अखेर एकदम पातळ आणि कुरकुरीत भुजिया तयार झाली आणि त्यांची विक्री झपाट्याने वाढू लागली. बाजारात इतर अनेक जण भुजिया विकत होते, पण हल्दीराम यांना त्यांच्या भुजियाला ओळख आणि किंमत मिळावी असं वाटत होतं. बिकानेरचे प्रसिद्ध आणि आदरणीय राजा महाराजा डुंगरसिंग यांच्या नावावर त्यांनी भुजियाचं नाव ठेवलं, डुंगर सेव. आणि राजाच्या नावामुळे भुजियाला प्रीमियम ब्रँडिंग मिळाली. त्यांनी भुजियाची किंमत वाढवली आणि लोकांनी आनंदाने ती स्वीकारली. छत्तीस वर्षाचे झाल्यावर पत्नी आणि तीन मुलांसह आयुष्य चांगलं चालू होतं, पण अचानक घरातील महिलांमध्ये वाद वाढले आणि परिस्थिती इतकी बिघडली की हल्दीराम यांना घर आणि व्यवसाय दोन्ही सोडावे लागले. ज्या व्यवसायाला त्यांनी आयुष्य दिलं त्या व्यवसायातून त्यांना एकही पैसा मिळत नव्हता, पण कुटुंबाची जबाबदारी असल्याने त्यांनी लगेच स्वतःला सावरलं. त्यांचा जुना मित्र भेटला आणि हल्दीराम यांनी कधीकाळी दिलेल्या दोनशे रुपयाच्या उपकाराची फेड म्हणून मित्राने त्यांना शंभर रुपये दिले आणि हीच त्यांच्यासाठी जीवनरेषा ठरली. पत्नी चंपादेवी उत्तम मुगडाळ बनवत, त्यामुळे त्यांनी मुगडाळ विकण्याचा व्यवसाय सुरू केला. बाजारात फिरून सकाळपासून संध्याकाळपर्यंत मुगडाळ विकणं आणि नंतर पुन्हा भुजिया बनवणं, अशा मेहनतीत त्यांनी काही दिवसातच ग्राहक कमावले. लवकरच त्यांनी पुन्हा एक छोटे दुकान घेतली आणि बातमी पसरली, हल्दीराम आणि त्यांची डुंगर सेव परत आली आहे. बाजारात रांगा लागल्या आणि ते पुन्हा बिकानेरचे भुजिया किंग बनले. एकदा मित्राच्या मुलीच्या लग्नासाठी हल्दीराम कोलकात्याला गेले.
त्यांनी भुजिया बनवली आणि पाहुण्यांची प्रतिक्रिया पाहून थक्क झाले. लोक आनंदाने बल्क ऑर्डर देत होते. कोलकात्यात भुजिया स्पर्धा नव्हती, म्हणून एकोणावीसशे पंचावन्नमध्ये त्यांनी मुलगा रामेश्वर लाल आणि नातू शिवकिसन यांना कोलकात्यात शाखा सुरू करायला पाठवलं. फक्त आठ चौरस फूट दुकानातून सुरुवात करून काही वर्षात ते दोनशे किलोपेक्षा भुजिया रोज विकू लागले. बंगालच्या चवीला साजेशी बंगाली मिक्सचर नावाची नवीन डिशही लॉन्च करून ते तेथेही लोकप्रिय झाले. शिवकिसन यांनी नागपूरमध्ये नवीन शाखा सुरू केली. तेथे लोकांना विविध प्रकारच्या मिठाया आवडत होत्या, म्हणून त्यांनी भुजियासोबत काजू कतली विकायला ठेवली. प्रारंभी लोक संकोचले, म्हणून त्यांनी फ्री शॅम्पल वाटले. लोक वेडे झाले. काजू कतलीचा जोरदार प्रतिसाद मिळाला. नंतर त्यांनी रसगुल्ले, रसमलाई व इतर अनेक मिठाया सुरू केल्या. हळूहळू हल्दीराम भुजिया व्यतिरिक्त मिठाई आणि स्नॅक ब्रँड बनू लागला. नागपूरमध्ये कीर्ती नावाचं फक्त डोसे आणि लस्सी देणारं रेस्टॉरंट नेहमी भरलेलं असे. शिवकिसन यांच्या डोक्यात कल्पना आली, हल्दीरामचं दुकान रेस्टॉरंटमध्ये रूपांतरित करायचं. तीन स्वीटचं रेस्टॉरंट सुरू केलं. आधी फक्त डोसा, इडली, त्यांनी समोसा आणि कचोरीही सुरू केली आणि लोक त्यांचे नियमित ग्राहक बनले. काही वर्षात नागपुरात त्यांनी अनेक रेस्टॉरंट उघडली. शिवकिसन यांनी धाकटा भाऊ मनमोहन लाल यांना दिल्ली शाखा सुरू करण्याची जबाबदारी दिली. एकोणावीसशे चौऱ्याऐंशीच्या शीख विरोधी दंग्यात त्यांचे घर आणि वर्कशॉप जळाले. दोन महिने व्यवसाय पूर्ण बंद. पण मनमोहन लाल मागे हटले नाही. नागपूर व बिकानेरकडून मिळालेल्या मदतीने त्यांनी पुन्हा कार्यशाळा सुरू केली आणि हळूहळू दिल्लीमध्ये हल्दीरामचा मोठा विस्तार झाला. एकोणावीसशे एक्क्याण्णवमध्ये भारतात उदारीकरणानंतर पेप्सी आणि कॅलॉगसारख्या कंपन्यांनी मोठी गुंतवणूक केली, पण भारतीय झणझणीत स्नॅक पॅकेजिंग करून विकणारा कोणीही नव्हता. ही मोठी संधी हल्दीराम यांनी ओळखली. नायट्रोजन पॅकेजिंग केली. भुजियाचा शेल्फ लाईफ काही दिवसांवरून काही महिन्यापर्यंत वाढवला. देशातील प्रत्येक छोट्या शहरात त्यांचे स्नॅक उपलब्ध झाले. त्यानंतर त्यांनी रसगुल्ले, सोनपापडी, कचोरी, भेलपुरी असे चारशे प्लस उत्पादने लॉन्च केली. आज त्यांची पॅकिंग पाच रुपयापासून ते दोनशे रुपयापर्यंत उपलब्ध आहे. शेकडो डिस्ट्रीब्युटर्स आणि लाखो रिटेलर्स यांच्या नेटवर्कमुळे हल्दीराम घराघरात पोहोचला. भारतातील जवळपास प्रत्येक घरात, ऐंशीपेक्षा जास्त देशांमध्ये, अमेरिकेत, सिंगापूर, युके. भुजियांच्या दोन पैशांच्या सुरुवातीपासून आज त्यांचा टर्नओव्हर नऊ कोटींपेक्षा जास्त झाला आहे.